श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे खूप काही नवीन वस्तू आलेल्या आहेत, तर त्या आपण दाखवणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, परंतु मी करणार नाहीये, कारण की मी आता आज थोड्याच दाखवणार आहे, छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. नंतर पूर्ण वस्तूंचा मी एखादा व्हिडिओ बनवेल, कारण की वस्तू इतक्या असतात आणि त्यांना एक तासाचा जरी व्हिडिओ बनवला तरी तो त्या सगळ्या वस्तू आपण दाखवू शकत नाही. परंतु तरी पण आता मी जे काही नवीन आलेलं आहे तर ते आपल्याला दाखवणार आहे. जसं म्हणजे आता आपण ऑर्डर करतायत स्वामी चरित्र वगैरे, तर त्याच्याबरोबर आपण ऑर्डर करू शकतात. तर चला आता आपण मी माझ्याकडे काय नवीन वस्तू आलेल्या आहे हे दाखवणार आहे. तर चला आता हे बघा, हे स्वामींचे स्टिकर आहेत. हे आपण गाडीत लावू शकतो. गाडीत म्हणजे गाडीत लावण्यासाठीच आहे. गाडीला पुढे फोर व्हीलर असेल त्याच्यासाठी लावण्यासाठी आहे. स्वामींचे स्टिकर आहेत. त्यानंतर कवड्यांचे तोरण आहे. बऱ्याच जणांना कवड्याचं तोरण हवं होतं, तर कवड्यांचे तोरण पण आलेले आहेत आता. त्याचे भरपूर डिझाईन आहे. बघा, ही एक डिझाईन आहे कवड्यांच्या तोरणची, ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे आणि हे एक आहे. बघा, हे साधं आहे, ते असं आहे थोडस थोडक्यात, हा असं आहे. आणि खाली त्याला हे असे बॉल्स हे आहेत. तर असं कवड्यांचे तोरण आलेले आहेत. खूप काही आहेत, मग एवढी ठेवायला जागा नसल्यामुळे मी असे थोडे फक्त वरती दिसण्यासाठी थोडे ठेवलेले आहेत. त्यानंतर लोकर आसन आहेत, रांगोळीचे साचे आहेत आपले याचे वारांचे. आणि बघा स्वामींचे हे आलेले आहेत, उडणपट्टी आहे, त्याच्यावर स्वामींचे नावासह फोटोसह स्टिकर आहेत. हे बघा, फोटो आहे स्वामींचा. थोडासा तुम्हाला हे होत असेल, मग एक असा आहे, हातात घेऊन दाखवते मी तुम्हाला ते. तो जरा अंधारात असल्यामुळे तुम्हाला हे दिसत असेल तर सॉरी सॉरी स्वामी पडले, माफ करा स्वामी. हे बघा, हे असं आहे ते. हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो असं आहे ते याच्यावर. त्यानंतर हे एक आहे उडणपट्टी आहे, हे पण असं आहे.
त्यानंतर ही एक आहे. आपल्याला जेही हवं असेल त्याचा आपण स्क्रीनशॉट काढा आणि मला पाठवा, म्हणजे त्यानुसार मी तुम्हाला त्याची प्राइस सांगेल. हे एक आहे, हे बघा तिकडे पण आहे, हे पण आहे. दुकानात लावण्यासाठी वेगळे आहे, घरात लावण्यासाठी वेगळे आहे. हे आहे. दुकानात लावण्यासाठी आपलं शॉप वगैरे असेल तर आपण हे असे लावा. जिथे दत्त महाराज उभे आहेत बघा, तर असे स्टिकर आपण ही प्लास्टिक पट्टी आहे, उडनच्या पट्टी वेगळ्या आहेत, त्या दुसऱ्या अगोदर दाखवल्या त्या उडनच्या होत्या, ह्या प्लास्टिकच्या होत्या. तर अशा आपण दुकानाच्या दरवाजावर लावू शकतो. असे आहे पावलं आहेत, हे पण आहे त्या स्वामींचे. आणखी हे असे श्री स्वामी समर्थ हे पण आहे नावाचं. यातच आणखी रेड कलर मध्ये पण आहे. बाळकृष्णाचे ड्रेस आहे, स्वामींचे ड्रेस आहे, हार आहेत स्वामींचे, म्हणजे सर्व देवांना हार घालता येईल. छोटे चौरंग आहे, कवडी आहे, त्यानंतर गाय वासरू आहे, गजलक्ष्मी आहे बघा. त्यानंतर कासव आणि डिश आहे. हे जे नवीन वस्तू आलेल्या आहेत ह्या तुम्हाला दाखवते, बाकीच्या तुम्ही तर पूर्वी बघितलेल्या आहेत. हे मोर पीस आहे, परंतु हे कसं आहे बघा, हे पाठवायला थोडी अडचण येते त्याला आहे ना. जर हे तुम्हाला दाखवायचं राहिलं, दर्भासन आहे बघा, हे दर्भासन आहे. हे दर्भासन जर घेतलं ना तर मी त्याच्यामध्ये व्यवस्थित रॅप करून पाठवू शकते, कारण की तो नाजूक असतं ते आणि त्यामुळे काय होतं ते तुटण्याची भीती असते, त्यामुळे ते मला पाठवता येत नाही. त्यानंतर लॉकेट आहे, स्वामींच्या फोटो आहे त्याच्यावर आणि पुढे मागे संरक्षण यंत्र आहे. हे पण आपण आपल्या मुलांसाठी घेऊ शकता. हे बघा, हे असं लॉकेट आहे, थोडंसं तुम्हाला इकडे दाखवते, यंत्र दिसत नाहीये. कसं दाखवा आता ते यंत्र, थांबा. अंधार पडतोय त्याच्यावर, त्यामुळे ते दिसत नाही यंत्र. तर हे यंत्र आहे, ते चमकतं पण आहे, ते रात्रीची वेळ आहे ना, संध्याकाळची वेळ, तर ते चमकतं पण आहे. हे संरक्षण यंत्र आणि वाहन यंत्र आणि संरक्षण यंत्र याच्यावर आहे. आणि याच्यात आकार आहे वेगळे वेगळे, गोल आकार आहे, अंडाकृती आकार आहे, त्यानंतर षटकोनी आकार आहे.
आता ह्या आकार आहे, स्वामींचा फोटो आहे याच्यावर आणि मागे याच्यावर यंत्र आहे, संरक्षण यंत्र आहे आणि वाहन यंत्र आहे, जसे की आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी आहे ते. त्यानंतर किचन पण आहे, श्रीयंत्र वगैरे आहे, कापूर आहे, किचन वगैरे बघा. वरती एक फोटो पण आहे तो देवा स्वामीचे. बरेचसे फोटो आहे आपल्याकडे. तर फोटोची एक स्पेशल व्हिडिओ बनवलेली होती मी. हे केशरी आहे बघा, याच्यासाठी गाडीसाठी फोर व्हीलरसाठी केशरी असते ते, गाडीला कोणाची नजर लागू नये त्यासाठी असतं ते. पिरामिड आहे, भरपूर आहे पिरामिड पण. कवडीचं तोरण असं आहे हे. हे बघा, हे एक आहे, याच्यासाठी आहे हे. आपण गाडी असते ना, गाडीला किंवा कुठे पण रेडियमची पट्टी आहे, रेडियम पट्टी आहे ही. किंमत अगदी कमी आहे त्याचे, 60 आणि 65 रुपये, 40 रुपये असेच किमती आहे, खूप नाहीये. हे एक आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे बघा, असं मागे त्याला गम स्टिकर टाईप आहे ते. ते खूपच म्हणजे छान आहे, खूप असं टिकाऊ आहे आणि अंधारात पण तुम्हाला माहिती आहे रेडियम अंधारात चमकतंय. हे बघा, हे किचन आहे, किचन आहे हे. याच्यावर पण संरक्षण यंत्र आहे आणि वाहन यंत्र आहे याच्यावर पण. याचे पण आकार आहे, हा गोल आकार आहे, अंडाकृती आहे, हा गोल आहे, हा षटकोनी आहे, असे आकार आहे. आणि याच्या मागे पण हे बघा, याच्या मागे पण यंत्र आहे. म्हणजे आजकाल कसं असतं, जर जवळ ठेवायला हे नसतं ना, कोणी म्हणत जवळ ठेवायला आमचं असं चालत नाही तसं चालत नाही, तर आपण हे गाडीच्या किचनला किंवा आपल्या घराच्या किचनला लावून आपली ते बरोबर बाहेर जेव्हा आपण जाऊ तेव्हा बरोबर राहील आपल्या. आता हे एवढ्या नवीन वस्तू होत्या आपल्या, तसे भरपूर आलेले आहे, परंतु हे नवीन वस्तू आहे. शॅम्पू आहे बघा, शॅम्पू आहे, त्यानंतर फेस वॉश आहे आणि हे काढे पण आहे. काढे पण आपल्या बघा, पित्तशामक काढा आहे, संजीवनी काढा आहे, सप्तरंगी काढा आहे, मूत्रल काढा आहे, खूप काही वस्तू आहे. जर आपल्याला कुठल्या शरीरामध्ये कुठे गाठ असेल तर ही गाठ हे वेखंड पावडर दुधाबरोबर, सॉरी वेखंड पावडर मधाबरोबर चाटण घेतलं तर ह्या वेखंड पावडरने आपले पूर्ण 21 दिवस जर वेखंड पावडर आपण मधातून चाटण घेतलं हे तर ती गाठ किती मोठी गाठ असो ती पूर्ण वितळून जाते. वैजंती माळ आहे, जशी कृष्णाला वैजंती माळ खूप प्रिय आहे, वैजंती मणी खूप प्रिय आहे, तर कृष्णाचा जर कोणी जप करत असेल तर त्याच्यासाठी वैजंती माळ आहे. त्यानंतर हे लॉकेट रुद्राक्ष आहे, रुद्राक्ष लॉकेटचं आहे.
ते आहे. दशांग धूप आहे. जसं अमावस्येला शनिवारी अमावस्या पौर्णिमा अशा दिवशी दशांग धूप आपण देवाजवळ किंवा आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर आपण थोडासा याच्यातून ही एक कांडी आणि याच्यातून आपण अर्धीच किंवा पावच जरी जाळली तरी आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा जी काही बाहेरून निगेटिव्ह ऊर्जा येते ती आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि म्हणजे ती आतमध्ये येऊच शकत नाही. हिच्यामुळे हिची इतकं पावर आहे. आणि त्यामुळे काय होतं, आपण बघा अमावस्येला आणि शनिवारी तर हे 2 दिवस असताना ते ह्या दिवशी आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त येत असते, कारण की ती याच्यामध्ये वातावरणामध्ये ती निगेटिव्ह ऊर्जा त्यावेळेला जास्त असते. म्हणून आपण काही उतारे वगैरे करायचे असले तर शनिवारी करतो. याचा कारण असं असतं की आपली ती निगेटिव्ह ऊर्जा असते ती आपण बाहेर काढत असतो. तर म्हणून आपण हा धूप जे आहे हा आपण घेतल्यानंतर आपण काय करायचं, म्हणजे दशांग धूप हा घेतल्यानंतर आपण काय करायचं, त्यातला अर्धा जरी आपण तुकडा तोडून अर्धा देवासमोर आणि अर्धा आपण दरवाजाच्या उंबऱ्यावर, म्हणजे उंबऱ्यावर नाही असं दारात असं लावला ना की तुमच्या घरात जी बाहेरून येणारी निगेटिव्ह ऊर्जा असते ती येत नाही आणि जी काही सकारात्मक ऊर्जा असते ती घरात पसरते. असं कारण आहे ते दशांग धूपचं, म्हणून आपण तो पाहिजे असेल तर ऑर्डर करा. त्यानंतर हे आहे पंचगव्य धूप आहे. आता हे पंचगव्य धूप आहे, हे पण आपल्याला असंच आहे की आपली जी काही बघा अगरबत्ती लावल्यानंतर आपल्या घराला ती अगरबत्ती लावल्यानंतर तिची रक्षा आपल्याला खाता येत नाही आणि आता दशांग धूपची आपण रक्षा खाऊ शकतो, कारण की ते गाईच्या दूध, दही, तूप आणि दूध, दही, तूप, शेण याच्यापासून बनलेलं आहे. गोमूत्र ह्या 5 वस्तूंपासून बनवलेलं आहे, म्हणून ते पंचगव्य आहे आणि पंचगव्यापासून ते पंचगव्य धूप बनलेलं आहे. तसेच पंचगव्य त्याच 5 वस्तूंपासून पंचगव्य साबण पण बनलेली आहे. बघा ही साबण पण बनलेली आहे पंचगव्यापासूनच. असे काही खूप आहे. त्यानंतर हे आहे गंध चंदन गोळी आहे. चंदन जे आपण देवाला लावतो ते चंदन आहे, चंदन गोळी ते आहे. त्यानंतर आपल्याकडे सगळ्या प्रकारचे बुक पण आहेत हे. तर याच्यासाठी मी प्रत्येकाची सेपरेट बनवणारच आहे. अगरबत्ती आहे, योगीराज अगरबत्ती आहे बघा ही हे ना, ही आपली आयुर्वेदिक अगरबत्ती आहे. आहे मसाला आहे, पण मसाला नाव आहे तिच्यावर, पण ती आयुर्वेदिक अगरबत्ती आहे. सुगंध आहे तिला, सुगंधासाठी थोडं वापरलेलं आहे त्यांनी, पण ते सगळं आयुर्वेद वापरलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं त्यांनी त्याच्यामध्ये केमिकल वापरलेलं नाहीये. त्यानंतर ही श्रीपाद अगरबत्ती, हे सगळे आयुर्वेदिकच आहे वस्तू, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे हानी शरीरावर होणार नाही. तर ह्या खात्रीने आपण ते घ्या. तर असो खूप काही वस्तू आहे, तुम्हाला एवढं सगळं दाखवायला खूप वेळ जाईल, परंतु मी एक छोटेसं एक माहिती म्हणून तुम्हाला हे बनवलेले आहे. आणि जर आपल्याला पाहिजे असेल, हवं असेल, आपण ऑर्डर करा. हे गाडीचे स्टिकर पासून सगळ्या सगळ्या वस्तू आहेत. अशी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहे त्याच्यासाठी, पण आपण आज ह्याच इथेच थांबू, कारण की व्हिडिओ मोठा बनवायचा नाहीये मला. थोडक्यात तुम्हाला काही सांगायचं होतं, तर बघून घ्या, पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. एक अजून राहिले, रांगोळीचे साचे पण आहे आपल्याकडे, कारण की बघा हे श्री स्वामी समर्थ साचा आहे, त्यानंतर अष्टलक्ष्मी साचा आहे. मी जास्त मागवले नाही, जे काही महत्वाचे आहे ना तेच मागवले. सॉरी, तो उलटा झाला, तुम्हाला उलटा दाखवत होती. हे बघा अष्टलक्ष्मी साचा आहे. त्यानंतर ही एक स्वामींचीच शुभ लाभ पट्टी आहे. बघा ही एक शुभ लाभ पट्टी आहे. त्यानंतर आहे ना आपल्याला दिवाळीसाठी किंवा हे कुठल्याही याच्यासाठी बघा, दिवाळी असते किंवा कुठलाही सण असतो ना, तर त्यावेळेला आपल्याला ह्या रांगोळ्या लक्ष्मी कारक रांगोळ्या असं बघा, लक्ष्मीच्या रांगोळ्या असतात, तर ह्या रांगोळ्या आपल्याला काढायच्या असतात. दिवाळीला तर आवर्जून आपल्याला काढावे लागतात. तर त्याच्यासाठी हे लक्ष्मी गोपद्म वगैरे त्या रांगोळीमध्ये आहे. आपल्याला हे सगळं इथं डायरेक्ट साचा लावला, रांगोळी टाकली की झालं, सगळे रांगोळ्या आपल्या दारात पडतील. तर अशा आहे. त्यानंतर बघा पितळी देव स्वच्छ करण्यासाठी गोदा जल आहे, चंदेरी. त्यानंतर पितळी देवांसाठी वेगळं आहे, चांदीच्या देवांसाठी चंदेरी आहे, पितळी देवांसाठी वेगळं आहे. हिना अत्तर आहे, मोगरा अत्तर आहे, तुम्हाला दिसा मोगऱ्याचा अत्तर आहे, हिनाचा अत्तर आहे. त्यानंतर केवडा अत्तर आहे. हे बघा हे केवडा अत्तर पण आहे, केवड्याचं पण अत्तर आहे आपल्याकडे. त्यानंतर हे मोगऱ्याचं अत्तर आहे, त्यानंतर हिना अत्तर आहे. असं काय आहे, अजून भरपूर आहे. तर ठीक आहे, आज आपण येथेच थांबू. खूप काही तुम्हाला दाखवता येईल, परंतु त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवेल मी. तर असो, बुकवर फक्त एक नजर टाकून द्या, कुठले कुठले बुक आहे. आता एवढं सगळ्यांचं नाव मी सांगत नाही, तुम्हाला फक्त फोटो बघा त्याचे.
सर्व टोटल केंद्राचे टोटल बुक आपल्याला मिळतील इथे. बाकी वरती आहेत तर थोडेसे ते तुम्हाला दिसणार नाही, कारण की माझं पण हे नाही पुरत आहे तिथे. ठीक आहे, असो. तर आपल्याला जर हवं असेल तर आपण मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आपला नंबर बाकीच्या व्हिडिओमध्ये आहेच, त्यातून एखाद्या व्हिडिओमधून नंबर घेऊन तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. जे पण हवं तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला तुम्ही व्हॉट्सअपला त्याचा मेसेज पाठवा. फोन करण्यापेक्षा तुम्ही जर मला मेसेज केला ना तर खूप बरं होईल, कारण की इतके फोन करणं आणि इतके फोन रिसीव्ह करणं खूप मोठा माझ्यासाठी प्रश्न आहे. सगळ्यांना असं म्हणणं असतं की ताई माझ्याशी बोला, तर ठीक आहे, बोलणं काही मला काही वाटत नाही त्याच्या वाईट, सगळ्यांना असं वाटतं. परंतु गोष्ट अशी की माझा पण थोडासा याचा विचार करा की प्रत्येकाला मी इतकी माहिती देणं मला पण शक्य होत नाहीये. त्यामुळे तुम्ही जर व्हॉट्सअप केलं ना तर फार तर फार तुमचं लगेच नाही बघितलं जाणार, पण थोड्या वेळाने की होत नाही बघितलं जाईल आणि तुम्हाला प्रत्येक मेसेजला रिप्लाय दिला जाईल. आणि कदाचित एखादा मेसेज तुमचा जर राहून गेला असेल रिप्लाय द्यायचा तर तुम्ही मला त्यावेळेस कॉल करू शकतात आणि सांगू शकता, ताई तुम्ही मेसेज बघा, मी तुम्हाला मेसेज केलेला आहे. म्हणजे मग मी मेसेज बघून तुम्हाला जे काय असेल त्याचे तुम्हाला रिप्लाय देईल. कारण की कसं असतं बघा, काय काय म्हणजे प्रत्येकाला एवढं सांगणं हे सोपं नाहीये. आपण एक स्वामींची सेवा म्हणून करतोय, स्वामी तेवढी देत आहे शक्ती, तसं काही हे नाहीये, स्वामी तर शक्ती देत आहे, परंतु एक आपलं पण एक मर्यादा असते शेवटी सहन होण्याची. तर त्यामुळे मला माफ करा, तुम्ही मेसेज केला तर खूपच बेटर होईल व्हॉट्सअपला आणि तुम्हाला प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. नाहीच मिळाला रिप्लाय तर कॉल करा. असो, आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.